नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार मित्रमंडळाकडून इफ्तार पार्टी. देगलूर येथे माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार मित्रमंडळाकडून इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली होती. मागील अनेक वर्षापासून दरबारी मस्जिद गुमतबेस देगलूर येथे इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात येते. यावर्षी माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार मित्रमंडळाकडून या इफ्तार पार्टीचे आयोजन करून एकात्मता जोपासना करण्यात आली, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. मिलिंद वाघमारेसह स्मिता पाटील, Mind Light media.
आमचे श्रेष्ठी कैलासवासी कैसर देशमुख साहेब, आमचे मित्र कैलासवासी निसारभाई, आमचे मार्गदर्शक कैलासवासी इब्राहिमभाई, आमचे मार्गदर्शक कैलासवासी तन्वीर काजीसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या आम्ही आमचं वय आता बावन्न वर्ष आहे, पण माझ्या हिशोबानं तर एक कमीत कमी पन्नास वर्षापासून अ, अ, या क- पवि- पवित्र पवित्र रमजान दिनानिमित्त सर्वांनी काँग्रेस पार्टीतर्फे पन्नास वर्षापासून या ठिकाणी घेतात. मी गेल्या आठ वर्षापासून मी स्वतः आणि आमचे काँग्रेस पक्षाचे सर्व मित्रमंडळी मिळून या ठिकाणी अ, इफ्तार पार्टी घेण्यात येते.
सर्व समाज आज जाती धर्म नसता देगलूर आज सम आज समानतेचा आज देगलूर मानला जातो आणि संतांच्या भूमी मानल्या जातो.
देगलूर शहर हा अगोदरपासूनच समाजाच्या विचाराचा आहे. त्यामुळं या या देगलूर शहरामध्ये हिंदू मुस्लिम सर्व भावाप्रमाणे राहतात. त्यामुळे या ठिकाणी सर्वच कोणती इफ्तार पार्टी असेल तर सर्व मिळून या ठिकाणी उपस्थित राहतात.
शहरामध्ये ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये, या देगलूर शहरामध्ये विविध जातीचे, विविध धर्माचे लोक राहतात. या देशाची परंपरा आहे भारत देशाची. या भारतामध्ये विविध राज्य, विविध जातीचे लोक, विविध राज्यामध्ये बोलणारी भाषा वेगळी, पण विविधतेतून एकतेचं चिन्ह, प्रतीक या भारताने आपल्याला न- जनतेतून दिलेलं आहे. त्याच परंपरेतून आपल्याला देगलूर शहरामधून मोगलाजी अण्णा आणि अनेक लोकांच्या माध्यमातून इफ्तार पार्टी हा रमजान ईद एक पवित्र सण म्हणते. जसं हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना समजल्या जाते, त्या हिंदू धर्म मुस्लिम धर्मामध्ये सुद्धा अं, रमजान ईद म्हणजे हे सम पवित्र समजलं जाते. त्याच्यामधून दर म्हणजे करणं अल्लाला सबको मुस्लिम धर्माचे लोक प्रत्येक धर्माच्या लोकाला आशीर्वाद मागतात. हे अल्लाह सबको ये अच्छा रख,
संमती.
ऐसा उन्होंने अल्लाह से दुआ मागते. म्हणून आपला देगलूर शहर हे एक चांगलं शहर, उत्तम शहर आहे. विविध जातीने असलं तरी सर्वाला घेऊन चालणारा आहे. आणि मुस्लिम धर्म तर असा धर्म आहे, सर्व जाती धर्माला, सर्व समाजाला घेऊन चालणारा धर्म आहे. आणि या पद्धतीने आज मोगलाजांना आज सर्व लोकांना या इफ्तार पार्टीमध्ये समावेश केलेला आहे. दरवर्षी ठेवलं, आज आठवा वर्ष आहे आणि आठवा या वर्षी सुद्धा त्यांनी हा इफ्तार पार्टीचा आयोजन केलेला आहे. चांगला झालेला कार्यक्रम.
हमारे शहर देगलूर, जिसको संतों की भूमि कहा जाता है, एक तरफ हज़रत सैयद शाह ज़ियाउद्दीन रफ़ाई, चूड़ामणि महाराज, देगलूरकर महाराज, इनकी ये पावन सरजमीन पर ये जो एक सिलसिला हमारे शहर में चला आ रहा है, जनाब मेरे ताया हज़रत ख़ाजी सैयद हामिद अली तनवीर साहब, कैसर देशमुख साहब, निसार भाई और दीगर जो हमारे शहर के मरहुमीन खिदमत गुजार गुजरे हैं, उनकी याद में इस मौके पर यहाँ पर जो प्रोग्राम इफ्तार पार्टी का लिया जाता है, तो इसके पेश नज़र मैं एक बात ये कहना चाहूँगा कि यहाँ हमारे देश में आज जो खबर खोदने की, हिंदू मुस्लिम तेड़ निर्माण करने की जब बात हो रही है, तो हमारे मुगला जना शिरशेटवार और हमारे निवृत्ति कांबळे साहब और दीगर हमारे पार्टी के लोग जब ऐसे प्रोग्राम, ऐसे एकजहती के प्रोग्राम मुनक़िद करते हैं, तो यहाँ पर हम नफ़रत को गाड़ने की बात करते हैं, हम किसी को उखाड़ने की बात नहीं करते, हम नफ़रतों को दफन करने की बात करते हैं ऐसे प्रोग्रामों के माध्यम से। और ये कोशिश शहर देगलूर में नफ़रत, लोगों में तेड़, भेदभाव निर्माण करने की जो है वो कभी कामयाब नहीं होंगी जब तक हमारे शहर में ऐसे पुरअमन लोग मौजूद हैं। और ऐसी प्रोग्राम के रूह से हम हमारे शहर के अमन अमान को, हिंदू मुस्लिम एकता को कायम रखने की कोशिश करते हैं, करते रहेंगे इंशाअल्लाह। और आप तमाम मीडिया वालों से भी गुजारिश है कि ऐसे कामों को, ऐसे बातों को प्रोत्साहन दिया।